नवयुवक गणेशोत्सव मंडळ ब्राह्मणवाडा भगत व जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविणारे मंडळ समाजकार्यासाठी सदैव पुढाकार घेत असून यावर्षीही रक्तदान शिबिराचे आयोजन करून गावातील युवकांना समाजोपयोगी कार्यात सहभागी करून घेतले. या शिबिरामध्ये गावातील युवकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. विशेषतः अंकुश राऊत, विक्रम किटुकले, शुभम राऊत, वैभव सवाई, शुभम निचित, सार्थक किटुकले, अक्षय निर्मळ, राहुल किटुकले, चेतन किटुकले, प्रज्वल विखे, गौरव खंडार, विठू विघे, कार्तिक राऊत, विवेक मोहोळ, प्रशांत निर्मळ, नवनीत किटुकले, शंतनू निचित आदींनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सदर शिबिराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील मिलिंद तायडे, मनोज भाकरे, सचिन गायकवाड यांनी सहकार्य केले. रक्तदान शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळातील पदाधिकारी व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.